ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास निवडणुकीत बहिष्कार टाकू डॉक्टर हंसराज वैद्य ज्येष्ठ नागरिकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी येत्या बारा ऑक्टोबर रोजी नांदेड येथील नवीन कोवठा येथे लक्षवेधी मागणी महामेळावा आयोजित करण्यात आलाय उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम यांच्या वतीने जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त हा महत्वाचा मेळावा आयोजित करण्यात आलाय अनेक आंदोलन मोर्चे काढून देखील ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न अद्यापही सरकारने सोडवले नाही त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ज्येष्ठ नागरिकांनी काय भूमिका घ्यावी याची देखील दिशाही या मेळाव्यात निश्चित केली जाणार आहे सरकारने निवडणुकीपूर्वी ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या सोडवाव्यात अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार टाकू असा इशारा फेस्कॉम विभागीय अध्यक्ष डॉ हंसराज वेद्य यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे येत्या बारा तारखेला रविवारी आम्ही लंग साहेब गुरुद्वारा डेहरा जमीन कवठा येथे एक दक्षवेदी मागणी महामोर्चा घेणार आहोत आणि त्यामध्ये जवळपास पंधरा ते वीस एक पंधरा ते वीस हजार लोक घेतील असा आमचा अंदाज तर कमीही येऊ शकतील किंवा जास्तही होऊ शकते आणि ह्या मेळाव्यामध्ये सगळे गरीबक्षित कष्टकरी विधवा माता दिव्यांग हे ज्येष्ठ नागरी येणार ना आहेत आणि आम्ही शासनाला विनंती करतोय वारंवार की आमच्या सारख्या डॉक्टर इंजिनियर वगैरे प्राध्यापक किंवा कुठेही म्हणजे पैसे ज्यांना मिळतात असे उद्योगपती शंभर नाही सव्वाशे वर्ष जरी जगले तरी त्यांना पैसे देऊ शकतात पण गरीब करत होता आणि तेही इतर राज्याप्रमाणे आमच्या शिल्लक राज्याप्रमाणे जसं आंध्र प्रदेश कर्नाटक तेलंगणा गोवा दिल्ली झारखंड उत्तर प्रदेश उत्तरांच्या हरियाणा पंजाब पंजाबमध्ये दैनिन आलेल्या नवीन तयार झालेल्या राज्यामध्ये सुद्धा मानधन पण महाराष्ट्रामध्ये कसलंच मानधन दिलं जात नाही अत्यंत दोनदाची रोगी आणि दोनदाचा चहा सुद्धा मिळत नाही एवढी परिस्थिती अत्यंत वाईट मागण्या मान्य नाही केल्या साधारण मागण्या करा आम्हाला महिन्याला मानतात पाच हजार ते सात हजार द्या आमच्या त्यांना काही संपत्ती मग जाहीर करा त्यांना त्यांच्यातूनच एखादा आमदार एखादा खासदार ठरवा आणि त्यांच्यातूनच हे जवळपास वीस टक्के आमचा समूह असतो त्यांच्यात त्यांचा एखादा मंत्री मुख्यमंत्र्यांचा नागरिक मायबाप आणि त्यांचा मंत्री नेम म्हणजे त्यांचे प्रश्न सुटतील पंधरा वीस वर्षापासून आमचा फक्त प्रश्न सुटत नाही प्रश्न लवकर सुटतील असा आमचा आणि ते जर नाही ऐकलं तर आम्ही येणाऱ्या निवडणुकामध्ये त्या स्थानिक स्वराज्य नांदेड जिल्ह्यासह सह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज